नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय एक महाराष्ट्रीयन रेसिपी. आज आपण पाहतोय मराठमोळी गावरान पद्धतीची वाघ्या घेवड्याची आमटी. रोज रोज जर तुम्हाला वरण भात खाऊन कंटाळा आला असेल ना, तरी अस्सल मराठमोळी झणझणीत वाघ्या घेवड्याची आमटी तुम्ही एकदा तरी ट्राय करा, तुम्हाला ती नक्की आवडेल. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. झणझणीत गावरान पद्धतीची वाघ्या घेवड्याची आमटी. वाघ्या घेवड्याची आमटी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेली १ वाटी वाघ्या घेवड्याची डाळ घ्यायची आणि ही डाळ आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची. लाल, पिवळ्या, काळ्या घेवड्याच्या ज्या शेंगा असतात ना, त्याचे दाणे उन्हामध्ये सुकवले जातात आणि मग सुकल्यानंतर ते जात्यावर भरडले जातात. त्यानंतर त्याची अशा प्रकारे डाळ तयार होते. या घेवड्याच्या दाण्यांना राजमा असंही म्हटलं जातं. हे घेवड्याचे दाणे वाघाच्या रंगासारखे म्हणजे पिवळसर बदामी रंगाचे असतात आणि वाघाच्या स्किनवर कसे चट्टे असतात त्याप्रमाणे या घेवड्यावर चट्टे असतात, म्हणून याला ग्रामीण भागात म्हणजेच गावाकडे वाघ्या घेवडा म्हटलं जातं. 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पाणी काढून टाकायचं. यामध्ये नवीन 2 वाट्या पाणी घालायचं आहे आणि ही डाळ आपल्याला रात्रभर किंवा दिवसभर अशीच भिजत ठेवायची. कोणत्याही इतर डाळींपेक्षा या घेवड्याच्या डाळीला भिजायला थोडा जास्तच वेळ लागतो. जितका अधिक काळ तुम्ही डाळ भिजवाल तेवढे आपली डाळ लवकर शिजेल आणि आपली आमटी चविष्ट बनेल. हो, आणि महत्त्वाचं म्हणजे ही डाळ विकत घेताना आपल्याला ग्रामीण भागातून विकत घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला गावरान डाळीचा वापर करायचा आहे. शहरांमध्ये अशा प्रकारची डाळ क्वचितच मिळते आणि जरी मिळाली तरी ती गावरान नसते. हे पहा, रात्रभर मी डाळ भिजत घातली होती, तिचे सहज 2 तुकडे होत आहेत, म्हणजे आपली डाळ अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. आता ही डाळ आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. कोणत्याही डाळीपेक्षा ही डाळ शिजण्यासाठी आपल्याला थोडा जास्त कालावधी लागतो, म्हणून आपल्याला कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. परंतु लक्षात ठेवा, शिट्ट्या करताना देखील आपल्याला पहिली शिट्टी मोठ्या आचेवर करायची आणि नंतरच्या 3 शिट्ट्या आपल्याला मध्यम आचेवर करून घ्यायच्यात. जोपर्यंत कुकरच्या 3 शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत एका दगडी खलबत्त्यामध्ये आपल्याला 10-12 लसणाच्या पाकळ्या, 4-5 तिखट हिरव्या मिरच्या, 1 टीस्पून जिरं, 5-6 कढीपत्त्याची पानं, पाव टीस्पून मीठ घालायचं आहे आणि हे सर्व जिन्नस आपल्याला खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरवर देखील बारीक करू शकता, परंतु दगडी खलबत्त्यामध्ये ठेचल्यानं आमटी आणखीन चविष्ट होते. मी इथे तिखट हिरव्या मिरच्यांचा वापर केला आहे, परंतु जर तुमच्याकडे ओल्या लाल तिखट हिरव्या मिरच्या असतील ना तर तुम्ही त्या देखील वापरू शकता. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे पहा, आपले सर्व जिन्नस खलबत्त्यात ठेचून बारीक झालेले आहेत. आता आपण ते बाजूला काढून ठेवूया. तोपर्यंत इथे कुकरच्या 4 शिट्ट्या देखील झाल्यात.
कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. कुकरची पूर्ण वाफ जाऊ द्यायची. वाफ गेल्यावर कुकर उघडायचा आहे. पाहताना तुम्ही आपली डाळ किती मस्त शिजली आहे, अजिबात कच्ची राहिलेली नाही आहे. कारण आपण डाळ व्यवस्थित भिजून तर घेतलीच आहे, शिवाय आपण कुकरच्या शिट्ट्या देखील मध्यम आचेवर करून घेतलेल्या आहे. आता लगेचच आपण आमटी करायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला गॅसवर एक जाडबुडाचं पातेलं अथवा कढई गरम करण्यासाठी ठेवायची. मी इथे पितळाच्या कलई केलेल्या पातेल्याचा वापर करतोय. पातेलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 4 टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 1 टीस्पून मोहरी घालायची. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे. 5-6 कढीपत्त्याची पानं आणि आपण खलबत्त्यात बारीक करून घेतलेली मिरची, लसूण आणि जिरं यांची पेस्ट घालायची आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस मध्यम आचेवर अगदी अर्धा मिनिट परतून घ्यायचे. यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग घालायचे आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण गरम झालेल्या तेलामध्ये डायरेक्ट हिंग आणि हळद घातले असे ना तर ते करपले असते, म्हणून आपण आत्ता यांचा वापर करतोय. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जेव्हा केव्हा कलई लावलेल्या भांड्याचा वापर करत असू ना तेव्हा आधी गॅसवर भांडं ठेवायचं आहे आणि नंतर गॅस चालू करायचा आहे. असं का करायचं तर भांडं अधिक गरम झालं ना तर कलई लवकर निघून जाते, म्हणून आपल्याला आधी गॅस चालू करायचा नाही आहे, नंतर भांडं ठेवल्यावर गॅस चालू करायचा आहे. आपले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता आपण शिजवून घेतलेली घेवड्याची डाळ यामध्ये घालायची आणि मोठ्या आचेवर ही डाळ आपल्याला मिनिटभर एकसारखी चमच्याच्या साहाय्यानं परतून घ्यायची आहे. यानंतर यामध्ये आपल्याला 1 टीस्पून गोडा मसाला आणि अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर घालायची आणि आता आपल्याला सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. गोड्या मसाल्याऐवजी तुम्ही घरचा मसाला देखील वापरू शकता. डाळीमध्ये सर्व जिन्नस म्हणजे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला पातेल्यावर झाकण ठेवायचे आणि मंद आचेवर या डाळीला आपल्याला 2 मिनिटं दरदरून एक वाफ काढायची. अशा प्रकारे 2 मिनिटं दरदरून वाफ काढली ना तर सर्व मसाले आपल्या डाळीमध्ये व्यवस्थित मुरतात आणि आपली आमटी चविष्ट होते. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचे. पहा बरं आपल्या डाळीला कशी दरदरून वाफ बसली. आता यामध्ये आपल्याला 3 वाट्या गरम केलेलं पाणी घालायचं आहे. अर्थात तुम्हाला आमटी किती पातळ किंवा किती घट्ट हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता, परंतु 3 वाट्या हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. जर तुम्ही यापेक्षा जास्त पाणी वापरलं ना तर आपली डाळ म्हणजे आमटी मिळून येणार नाही, पाणी एकीकडे आणि डाळ एकीकडे असं होईल आणि मग आमटी खाताना काही मजाच येणार नाही. आपली डाळ तर अगदी व्यवस्थित शिजलेलीच आहे, तरीसुद्धा आपल्याला रवीच्या साहाय्यानं ही डाळ एकदा अशा पद्धतीनं हटून घ्यायची आहे. ही डाळ आपल्याला अगदी पूर्णपणे हटून घ्यायची नाही आहे. थोडेसे घेवड्याच्या डाळीचे दाणे यामध्ये अर्धवट राहिले ना तर ते खाताना खूप छान लागतात. हे पहा, डाळ हटता हटता आपल्या आमटीला खळकून उकळी देखील आली आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. लक्षात ठेवा, आपण वाटणामध्ये म्हणजे हिरवी पेस्ट तयार करताना देखील मिठाचा वापर केला आहे, त्याचा अंदाज घेऊनच आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे.
पुन्हा एकदा आमटीला खळखळून उकळी आणायची आहे. खळखळून उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि आमटीवर झाकण ठेवायचे. परंतु आमटीवर झाकण ठेवताना हे पहा, चमचा पातेल्यामध्ये असंच ठेवायचा आहे. झाकणाला थोडीशी फट ठेवायची आहे आणि मंद आचेवर ही आमटी आपल्याला 10 मिनिटं अशीच उकळत ठेवायची आहे. अशा प्रकारे झाकणाला थोडीशी फट ठेवली ना म्हणजे आपली आमटी उतू जाणार नाही. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. झाकण काढल्यानंतर आमटी चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. पाहताय ना तुम्ही, आपल्या आमटीला रंग किती मस्त आलाय आणि आपल्याला हवे तसे घेवड्याच्या डाळीचे थोडेसे तुकडे देखील राहिलेले आहेत. शिवाय थिकनेसही अगदी परफेक्ट आलाय, आमटी मिळून आली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून साजूक तूप घालायचे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे साजूक तूप घातल्यानं आपल्या आमटीची लज्जत आणखीन वाढते. घरभर आमटीचा दरवळ काय सुटलाय म्हणून सांगू. आता यावर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आपली गावरान वाघ्या घेवड्याची आमटी तयार झाली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ही आमटी आपल्याला एका सर्विंग बोलमध्ये काढून घ्यायची आहे. इतर सगळ्या भाज्यांना किंवा आमट्यांना कसा कट असतो तसा या आमटीला नसतो. या आमटीचा आस्वाद तुम्ही ज्वारी, बाजरी, नाचणीच्या भाकरीबरोबर तर घेऊ शकता, परंतु भाताबरोबर सुद्धा ही आमटी अगदी लाजवाब लागते. आणि हो, या आमटीमध्ये भाकरी कुस्करून म्हणजे चुरून खाण्यात जी मजा आहे ना, ती तशी खाण्यात नाही आहे.
याआधीसुद्धा आपण रोजच्या भाज्यांच्या प्रकारामध्ये काला चना मसाला म्हणजे मोड आलेल्या पिवळ्या हरभऱ्यांची भाजी आणि अख्खा मसूर या रेसिपी पाहिलेल्या आहेत. तुम्ही जर या रेसिपी अजूनही पाहिल्या नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा.
तुम्ही सुद्धा अशा प्रकारे झणझणीत गावरान वाघ्या घेवड्याची आमटी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.